नमस्कार शेतकरी मित्र, आंब्याची छाटणी कशी करावी व का करावी याविषयीचा आजचा व्हिडिओ आहे. बघा मित्रांनो, जे जमिनीला चिटकलेल्या फांद्या आहेत आणि झाडाच्या डेऱ्याच्या वरी आगाऊ फांद्यामध्ये 7 फुटाच्या वरी जी फांद्या गेलीत आणि जी फांद्या आपल्याला अडचण करतील चलताना किंवा स्प्रे करताना, अशाच फांद्या काढायच्या. जर आपण छाटणी जास्त केली तर त्याचा अनिष्ट परिणाम होत असतो. ही शेतकरी मित्रांनो लक्षात राहू द्या. जर आपण छाटणी जास्त केली तर मध्यभागी ऊन पडावं असं शास्त्रज्ञ सांगतात, परंतु मध्यभागी आंब्याच्या ऊन आपोआपच पडत असतं, कारण आंब्याला वजन आलं की ही आंबे चारी बाजूनं फांद्या वागतेत वजन आणि ऊन पडतं. जर कदाचित आपण मधल्या फांद्या जर जास्त काढल्या शेंड्याच्या, कदाचित आता आपण म्हणतो शास्त्रज्ञ सांगतात की ही फांदी काढा, ही जर फांदी काढली तर एवढं मोठं ऊन पडतं आणि मग नुकसानीला सामोरं जावं लागतं. ही बघा आपोआपच ह्याच्यामध्ये ऊन पडलेलं आहे आणि जर गर्दी असेलच तर एक आड एक फांदी काढून तिथं खिळती हवा राहावी, रोगकिडीला ती रोगकिडी येत नाहीत किंवा हवा खिळती राहिल्यामुळं सूर्यप्रकाश सगळ्या पानावर पडतो आणि अन्न निर्मितीचं काम जोरानं चालत असतं. पण उगीचच भगदड पाडण्यात अर्थ नाही. मोठी मोठी भगदड जर पाडली तर त्याचे अनुभव आम्हाला पण आलेले आहेत आणि त्याच्यामुळं फार मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, उगीचच आंब्याची छाटणी करू नये. आंब्याची छाटणी किती करावी? 7 फुटाच्या खाली. समजा ही माझा हात आहे 7 फूट, ह्याच्या वरती जाऊ द्यायचं नाही आंब्याची उंची, एवढी छाटणी करावी. छाटणी जर तुम्ही आगाव केली तर पुढच्या वर्षी माल येत नाही, अशा बऱ्याच शेतकऱ्याची उदाहरणं आहेत. यावर्षी जर छाटणी केली आणि छाटणी करणारे लय खूप आता काय सांगायचं आहे, आगाव असतेच आणि ती खरड छाटणी केल्यासारखं करते आणि दुसऱ्या वर्षी आपल्याला उत्पादनाला मुकावं लागतं. तर असं न करता योग्य छाटणी, मित्रांनो, छाटणी नाही जरी केली तरीसुद्धा आंब्याला आंबे येत असतात.
आणि उलट त्या पानाच्या गर्दीत आंबे खूप छान असे सावलीत, त्याला काय बॅगा लावायची गरज पडत नाही आणि खूप छान असे आंबे सावलीत राहतात. उलट आपण छाटणी जर जास्त केली तर आंब्याला चट्टे पडतात, पिवळे चट्टे. तर आपण अनाडी माणसं असतो, आपल्याला कळत नाही. आपण उलट म्हणतो मोहरला आंबा, मोहरला नाही. पिकल्यानंतर त्या पिवळ्या चट्ट्याच्या खाली मोठी जखम किंवा गडद साका असा होतो आणि त्याच्यामुळं ती गिऱ्हाईक घेत नसतं. त्या साक्यामध्ये गोडी नसते आणि त्यामुळं गिऱ्हाईकाची घ्यायची मनस्थिती नसते. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? तुम्हाला आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, खूप ही आपण कळकळीनं सांगत असतो आणि व्हिडिओ काढायचा मी प्रयत्न करतो. तुम्ही नक्कीच लाईक कराल अशी माझी आशा आहे. आणि आजचा विषय येथेच एवढाच होता, येथेच थांबू. Thank you.